मी तुमचा आभार मानतो प्रकाश शेठ की तुम्ही आम्हाला एक हे सांगितलं की आपण सर्व शेतकरी मिळून आपण एक इंडस्ट्री उभी करू.
भारत हा कृषीप्रधान देश आहे. देशातील शेतकरी पारंपरिक पद्धतीने चालत आलेल्या पिकांची लागवड करण्यास प्राधान्य देतात आणि त्यानंतर बरेच शेतकऱ्यांचं शेतीतून आर्थिक फायदा होत नसल्याचे मत पाहायला मिळते.
आणि मी तर बोलतो की जो तुम्हाला ह्याच्यात जो आहे तो यश देऊ. आमचे शेतकरी मला तरी असं वाटतं शेतकरी बांधव नक्कीच तुमच्या पाठी उभा राहतील.
त्यामुळे परिणामी शेती सोडून इतर माध्यमातून आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी शेतीकडे दुर्लक्ष होते.
मी तरी शंभर टक्के राहणार आहे.
पारंपरिक शेतीमध्ये बदल करून आपण चांगला आर्थिक फायदा मिळवू शकतो याविषयी जास्त माहिती नसल्याने आज शेत ओसाड पडलेली दिसतात. अशा परिस्थितीवर मात करण्यासाठी औषधी वनस्पती आणि उत्कृष्ट कृषी पद्धतीबाबत शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्याकरिता सरकारने पावले उचलली आहेत. याचाच एक भाग आहे C S I आरचे आरोमा मिशन. यामार्फत सुगंधित रोपांची शेती करण्यासाठी प्राधान्य देण्यात येत आहे. आरोमा योजनेचा लाभ कोकणातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांना घेता यावा यासाठी प्रकाश जैन यांचे अभय पार्श्वमणी संस्थेतर्फे C S I R भारतीय समवेत औषध संस्थान जम्मू यांचे आरोमा प्रोजेक्ट फेज तीन यांचे एक दिवसाचे माहिती, शिक्षण आणि संवाद विषयक कार्यक्रमाचे शुक्रवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी निळगुण फाटा माणगाव येथे आयोजन करण्यात आले होते. शेतकऱ्यांशी संवाद साधत सुगंधी वनस्पतींची लागवड, संवर्धन, काढणीनंतरचे व्यवस्थापन आणि त्यातून होणारा आर्थिक फायदा याविषयी प्रबोधन करण्यात आले. आपल्या येथील भौगोलिक परिस्थिती आणि वातावरणातही रोप चांगल्या प्रकारे उत्पन्न देऊ शकतात असे यावेळी सांगण्यात आले. महत्त्वाचे म्हणजे गुरं खात नसल्याने या पिकांची निवड आपण करू शकता. उपस्थित शेतकऱ्यांना यावेळी जवळपास एक लाख रोपांचे वाटप करण्यात आले. अभय पार्श्वमणी संस्थेचे प्रकाश जैन यांच्या पुढाकारातून घेण्यात आलेल्या या कार्यक्रमास भारतीय औषध संस्थान जम्मू सरकारचे प्रमुख डॉक्टर सी आर मीना, अहमदाबाद येथील आरोमा पिकाचे शेतकरी चिराग गजर, चंद्रपाल सिंग यांची प्रमुख उपस्थिती होती.
याच्यामध्ये साहेब पण काय नाही करणार, मी पण काय नाही करणार, पण आपण ही कोशिश करू पाच पन्नास लोकांना एकत्र करून जर केला ना आणि आपल्या एरियामध्ये उद्योग वाढला ना तो लोक याद करेल, अरे आपण काय केला तर दोन पैसे वाढले का. मेहनत गेली तर आपला नसेल. याच्यामध्ये साहेब पण काय नाही करणार, मी पण काय नाही करणार, पण आपण ही कोशिश करू पाच पन्नास लोकांना एकत्र करून जर केला ना आणि आपल्या एरियामध्ये उद्योग वाढला ना तो लोक याद करेल, अरे आपण काय केला तर दोन पैसे वाढले का.
नमस्कार, मी प्रकाश जैन, अभय पार्श्वमणी ट्रस्ट वतीने आमचे डॉक्टर मीना जम्मू काश्मीरतून त्यांना अगोदर पण आपण इकडे बोलवला होता, एक शिबिर केली होती आणि यांच्या सेकंड उद्देश आपण बोलवायचं कारण होता जे जम्मू काश्मीर सेंट्रल गव्हर्नमेंटमार्फत जे आपल्याला पौधा भेटतो आणि ती पौधा इथे शेतकऱ्यांना काय फायदा होऊ शकतो. भरपूर रिसर्च केल्यानंतर आम्हाला वाटलं की शेतकऱ्या जिथे मेहनत करतो तिथे वलतर भेटत नाही, पण ह्यांचे पौधेमध्ये वलतर भरपूर आहे. तो आम्ही ना भरपूर रिक्वेस्ट करून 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 आज परत त्यांच्यासाठी एक शिबिर ठेवली आहे आणि आपल्या शेतकऱ्यासाठी सव्वा लाख झाड घेऊन आले आहे. त्यांचा टार्गेट पंचवीस ते तीस लाख झाडपर्यंत ते इथे सप्लाय करणार आहे गव्हर्नमेंटमार्फत. आणि आपल्या शेतकऱ्याला जे झाडमध्ये ऑटोमॅटिक जे सगळं साबण, ऑइल, तेल, अत्तर, ऑइलचे सगळे पौधे बनतात. आणि ही पौधेला एक खासियत ही आहे, किती पण पाऊस पडू द्या की अकाल पडू द्या, त्याला काहीच होणार नाही. प्लस आपण जी शेतकरीमध्ये लावतो ते झाड जनावरसुद्धा खाणार नाही आणि पौधेमध्ये आठ वर्षापर्यंतची इन्कम येते. आणि जे पौधेतून जे ऑइल निघणार आहे त्याची किंमत मार्केटमध्ये चौदाशे रुपये किलो आहे. त्याला लागणारी मशीनसुद्धा गव्हर्मेंट सप्लाय करायला तयार आहे. आपले शेतकरी उद्योजक व्हायला पाहिजे, पुढे जायला पाहिजे. याच्यासाठी मी माझे ट्रस्ट ट्रस्टमार्फत कोशिश करतो आणि साहेबांना विनंती करून भरपूर रिक्वेस्ट केली तर साहेब आणखी सेकंड सेट टाईम सेट आलेला आहे आणि इथं सव्वा लाख झाड आता सगळ्या शेतकऱ्यांना वितरण करणार आहे. आणि सगळ्यांची कोशिशतून जिथे झाड पाहिजे तिथे जास्तीत जास्त मी आणायची कोशिश करणार आणि आपल्या शेतकऱ्यांना आपल्या एरियामध्ये फायदा होईल त्याची मी हंड्रेड पर्सेंट कोशिश करणार. Thank you. Jai Maharashtra.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.